अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं मराठा समाजाच्या प्रवासावर आधारित आजचा निश्चय पुढचं पाऊल या पुस्तिकेचं प्रकाशन करण्यात आलंय, अशी माहिती वसंतराव मुळीक आणि डॉक्टर संदीप पाटील यांनी आज पत्रकारांशी बोलताना दिली. या पुस्तिकेची किंमत केवळ वीस रुपये आहे.
मराठा आरक्षण मागणीचा विषय सध्या राज्यात गाजत आहे. ठिकठिकाणी मोर्चे, आंदोलनं होत आहेत. शासनानं सुद्धा पंधरा फेब्रुवारी रोजी आरक्षण प्रश्नी विशेष अधिवेशन बोलावलंय. एकूणच मराठा समाजाचा संघर्षमय इतिहास जनतेसमोर येण्यासाठी अखिल भारतीय मराठा महासंघानं आजचा निश्चय उद्याचं पाऊल ही पुस्तिका प्रकाशित केली आहे. चौऱ्याहत्तर पानाची ही पुस्तिका केवळ वीस रुपयांमध्ये उपलब्ध करून देण्यात आली आहे. या पुस्तिकेत मराठा समाजाविषयी सर्व माहिती, केंद्र आणि राज्य शासनाच्या योजना, कौटुंबिक प्रथा परंपरा यासह अन्य विषयांचा समावेश आहे, असं वसंतराव मुळीक आणि डॉक्टर संदीप पाटील यांनी सांगितलं. यावेळी शैलजा भोसले, अवधूत पाटील, शशिकांत पाटील, उदय देसाई यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.